हे काही अवशेष. ही जमीन तुटली आहे, सगळीकडे कबूतर आहेत, नुसती खंडर झाले पूर्ण ही जागा. हे बघा. नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discovery आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी एक अशी जागा घेऊन आलो आहे जी तुम्हाला पूर्ण यूट्यूबवरती कुठेच दिसणार नाही. यूट्यूब काय आतापर्यंत ही जागा कुठे कोणीच एक्सप्लोअर नाही केले, कारण की या जागेबद्दल कोणाला जास्त माहिती नाही आहे. मुंबईपासून थोड्याशा अंतरावर असणारी ही जागा Rani Victoria, राणी विक्टोरियाचा तबेला आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ती घोडे कुठे बांधायची, ते घोडेस्वार कुठे राहायचे आणि इकडचं हे पुरातन बांधकाम, हे सगळं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त वेळ मी इथे थांबू नाही शकत, कारण की हा जागा सरकारी विभागात येते, तर फटाफट शूट करून आपल्याला निघावं लागेल. तर आणि सांगायला गेलं तर 1857च्या उठावानंतर राणी विक्टोरियाचं, जी ब्रिटनची राणी होती, तिचं कार्य खूप मोलाचं होतं. आपली मुंबई जी इतकी सुंदर आहे त्याच्या मागे तिचं कार्य खूप मोठं होतं. आणि ब्रिटनची राणी, Rani Victoria, CST स्टेशनच्या वरती तुम्ही तिचा पुतळा बघितला असेल, जर कोणाला माहिती नसेल तर. तर त्या राणीच्या तबेल्यात आज आपण आहोत. तर सगळं हे स्ट्रक्चर, हे इमारत आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. थोडंसं तुटले फुटले पूर्ण इमारत, तर चला एक्सप्लोअर करूया. इमारतीच्या बॅक साईडने आपण सुरू करूया कवर करायला. ही इमारतीची बॅक साईड आहे. पूर्ण झाडं बिडं पडलेत, एकदम मजबूत मजबूत बांधकाम आहे, एकदम इंग्रजांचं म्हणून मजबूत आहे. आपलं असतं तर आतापर्यंत पडलं असतं. आणि हे बघा, हे काही अवशेष. आपण वरती पण जाणार आहोत, पहिला आपण बाहेरून बघून घेऊयात. घोडे कुठे बांधले जायचे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, भारी दिसते. हे वरती जे रूम दिसत आहेत तिकडे घोडेस्वार राहायचे, तिकडे पण आपण जाणार आहोत. आणि हे बघा, हॉन्टेड वाईब येते इथे.
खूप भारी लोकेशन आहे. सीड्या पूर्ण तुटल्यात आणि पूर्ण लाकूड सागाचं आहे प्रॉपर. इथून आपण वरती नाही जाऊ शकत, आपण दुसऱ्या लोकेशनवरून वरती जाऊया आणि नंतर मी तुम्हाला ही वरची जागा पूर्ण क्लिअर दाखवीन. हे जे तुम्ही बघताय ते प्रत्येक पॅसेजमध्ये एक घोडा अशाप्रमाणे ठेवले जायचे. हा खालचा भाग आहे इमारतीचा. आणि हे जे तुम्ही बघताय राणी विक्टोरियाचे घोडे इथेच बांधले जायचे. एक काय खुंटा टाईप आहे इथे, यांनाच घोडे बांधले जायचे. आणि तुम्हाला पॅसेज दाखवला की एका एका ह्याच्यात एक घोडा याप्रमाणे ठेवले जायचे. आपण आता इमारतीच्या वरच्या भागात जाऊ. आता आपण वरती जाऊया. फटाफट फटाफट फटाफट. हे पत्रे आता नंतर टाकलेत. ते असं काहीतरी आहे, बघूया काय. मी पण गेलो नाही अजून. अरे बापरे, काय लागला. ते हा असा काहीतरी माळा टाईप आहे. चला वरती जाऊन बघूया. हे या सीड आहेत, डायरेक्ट खालती जातात. ह्या बघा, ही सीडी गेली वरती. बघूया काय आहे वरती. मजबूत आहे का? चला, कबूतर आहेत वाटतं. हे बघा एक कबूतर. इथं काहीच नाही, बांधकाम थोडं पडलंय. आणि वरती बांधकाम, वरचं बांधकाम बघू शकता. हे सुंदर वाटते जुन्या काळातलं. खालती उतरूया, नंतर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. हे रूम्स आहेत त्या काळातले, तसे तसं पडू नये, पूर्ण खंडर झालंय. हे बघा, हे पत्रे आता नंतर टाकले. हे लाकूड, सगळं लाकूड एकदम असं सागाच आहे. बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, असे स्मॉल स्मॉल रूम आहेत, छोटे छोटे कंपार्टमेंट, प्रत्येकासाठी एक एक रूम असे ह्या टाईपमध्ये. हे बघा, ते रूमची बॉर्डर दिवाळा पडलेत. हे घोडे इथे राहते. तो बघा बोका गेला, बोका. अशा फॉर्मॅटमध्ये असे लांबलचक रूम आणि कप्पे पाडले अशा टाईपमध्ये. अंदाज लावू शकता तुम्ही कसं असेल. चला पुढे जाऊया. हा एकाला एक रूम होता वाटतं, मोठा घोडेस्वार होता वाटतं कोणतरी. हा पण त्याच टाईपमध्ये आहे. बघ असं लाईनीत आहे सगळं असं. हो, सुंदर आहे सगळं बांधकाम, एकदम सुंदर आहे. बाऱ्या बघूया जरा जवळून. हे जमीन हलते माझ्या पायाखालची. काय हे मला वाटतं आता नंतर बांधलंय. बघा, आपण तिकडे मगाशी होतो, खालतून तो व्हिडिओ शूट केला. आता आपण इथे त्या साईडला जाऊया. हे लाकूड आहे पायाखाली, लाकडाच आहे, थोडं रिस्की आहे, पुढे जाऊ नाही शकत आपण. त्या साईडने जाण्याचा प्रयत्न करूया. वरती बघा, सगळे सागच आहे. मला वाटतं ऑफिस टाईप काहीतरी होतं. त्या साईडला जाऊयात, बघूया रस्ता आहे का. आपण तिकडून इथे आलोय आणि आता बघूया. थोडं रिस्की आहे इथे, बांधकाम वीक आहे थोडं. इथे पण एक सीडी आहे, बघूया.
मगाशी आपण इथून येण्याचा ट्राय केला पण नाही येऊ शकलो, कारण की सिड्या तुटल्यात पूर्णपणे. दिवाळांचं बांधकाम मजबूत आहे, पण पायाखालचं लाकडं बिकडं सागाचं पूर्ण ते तुटून गेलेत. हे काहीतरी आहे वरती, इथे नको जाऊया आपण, काही दिसत तर नाहीये. आपण त्या साईडला जाऊया, चला. हे बघा, ही जमीन तिकडे लाकूड पूर्ण उखडलंय. साईड साईडने जाऊया आपण. हे बघा, कबुतरांनी घाण करून ठेवले. त्या काळचे दरवाजांचं स्ट्रक्चर, बाऱ्या बघा कशा असे. आणि हे बघा घोडे, हा घोडा तुटलाय. हा हे काय आहे काय समजत नाही. काल पण आम्ही आलो होतो तेव्हा हे काही समजलं नाही. हा काय बेडूक आहे की कोण आहे, हे घोडोबा आहेत. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. बाहेर बघा फणस लागलेत. आणि ही जमीन तुटली आहे, सगळीकडे कबूतर आहेत नुसती, खंडर झालंय पूर्ण ही जागा. हे बघा जमीन तुम्ही बघू शकता, क्रॅक गेली कशी, जाऊ नाही शकत पुढे. त्या साईडची रूम बघूया. हा तो रूम मे बी काहीतरी ऑफिस टाईप होतं त्यांचं वाटतं मला. हा पण एक छोटा रूम. इथं प्रत्येकाला एक असा रूम दिला वाटतं, प्रत्येकाला एक.
आणि हे बघा, हा मोठा रूम आहे, म्हणजे प्रत्येकाला एक असं ह्या टाईपमध्ये दरवाजे बघा एवढे आहेत, त्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की प्रत्येकाला एक. हे बघा बॉर्डर, ही बॉर्डर त्या प्रकारमध्ये त्या काळातल्या. अशा प्रकारे इकडे राणी विक्टोरियाचे जे घोडे असायचे ते चालवणारे घोडेस्वार इकडे राहायचे. इथूनच सगळं घोड्यांचं पाहिलं जायचं. आपण पुढे जाऊया, बघूया काय आहे का. त्या साईडने काहीतरी आहे. नाही, हा एकच छोटासा रूम आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आणि जर अशा प्रकारचे अनएक्सप्लोअर प्लेसेस, हॉन्टेड प्लेसेस आणि ट्रॅव्हलिंग जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तेपर्यंत हसत राहा, जगत राहा, महाराजांच्या विचारांवर चालत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.